SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. छत्तीसगड राज्यातील एका व्यक्तीनं सिंधी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेतली आहे. खासदार निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत या घटनेतील व्यक्तीवर त्वरित गुन्हा दाखल करून त्याच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सिंधी समाज हा शांतताप्रिय आणि एक संघ राहणारा समाज आहे. त्यांच्या भावना दुखावणारं वक्तव्य अतिशय निंदनीय असून प्रशासनानं या घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन कठोर पावलं उचलावीत अशी मागणीही खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
का आपण परवा दिवशी या रायपूर या ठिकाणी छत्तीसगड एक अमूल बागुल म्हणून एक त्यांचे पक्षाचं नाव आहे आणि त्यांची एक संघटना आहे. त्या बागेलनी इथं आपल्या त्या ठिकाणी भगवान झुलेलाल यांच्या संदर्भातलं त्यांनी जे वक्तव्य जे केलं ते म्हणजे समाजाचे पूर्ण चीड निर्माण होईल आणि समाजामध्ये तणाव निर्माण होईल. त्यांनी देवताचं तर त्यांनी अपमान केलाच केला, परंतु त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये त्या समाजाचं सुद्धा, सिंधी समाजाचा त्यांनी फार मोठ्या प्रमाणात त्याच्या शब्दातून त्यांनी अपमान केला. कारण की त्याची पार्श्वभूमी आपण जर पाहिली तर गुगलवर त्यांनी इकडे सगळं शोध पाहिलं तर छत्तीसगड रायगडचं आहे. इथं प्रश्न लोक विचारतात तुम्हाला, पण त्याची जी पार्श्वभूमी आहे ते पूर्ण देशभरामध्ये आहे. किती त्यांनी अशा प्रकारचे सगळ्या जातीवादीवर त्यांनी ते एक आपल्या अगरवाल समाजाच्या संदर्भातलं त्यांच्या संदर्भ देवताच्या संदर्भात बी बोलले आणि त्याच्यानंतर झुलेलाल भगवानच्या संदर्भात बी त्यांनी अपशब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे त्या समाजाने काल येऊन नगर शहरामध्ये, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, देशभरातून फार मोठ्या प्रमाणात एक तीव्रता म्हणजे लोकांनी त्यांनी दाखवलेली आहे का बाबा अशा पद्धतीचे जे लोक आहे त्यांच्यावर शासनाने कडक आणि त्यांच्या पद्धतीने त्यांची जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना शासन व्हावा अशी मागणी निवेदनात केली. या ठिकाणी संपूर्ण समाजाचे नेतृत्व करणारे आमचे नेते आदरणीय दक्षिणचे खासदार आपले निलेशजी लंके साहेब यांनी सुद्धा त्यांच्या त्या निवेदन संदर्भात आज SP साहेबांची स्वतः भेटून समाजाच्या संदर्भात निवेदन दिलं. आता ते तुम्हाला सविस्तर सगळे बोलतील.
या समाजाने सोमवारी आमचा जे इष्टदेव श्री झुलेलाल देवतांचं अपमान केलेलं अमित बघेल विरुद्ध आम्ही इथं FIR दाखल करण्यासाठी SP साहेबांना निवेदन दिलेलंच आहे. आज इथं आमचे खासदार साहेब निलेश लंकेजी आणि काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री दीप चव्हाणजी आणि मुदस्सरजी हे सगळ्यांनी इथं गोळा होऊन आमच्या समाजाला पाठिंबा देऊन जे त्यांना त्यांच्याकडनं निवेदन दिलेलं आहे, मी त्यांचा अभिनंदन करतो. आणि आज परत आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे की या गुन्हेगाराला लवकरात लवकर शिक्षा व्हावी, पाठपुरावा करून यासाठी यांनी प्रयत्न केलेले आहेत, यांचा मी आभारी आहोत.
रायपूर या ठिकाणचा एक व्यक्तीचं नाव घेणं सुद्धा योग्य नाही. एका माथे फिरूने सिंधी समाजाचे नव्हे, अखंड हिंदू समाजाचे आराध्य दैवत झुलेलाल महाराजांबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलं त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्या माथे फिरव गुन्हा दाखल झाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही नगर या ठिकाणच्या SP कार्यालयात SP साहेबांना भेटून अशा क्रूर कर्मा जो कुणी माथेफिरू व्यक्ती त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना भेटलो पण आहे.
यावेळी सिंधी समाजाचे अध्यक्ष महेश मध्यान, माजी नगरसेवक दीप चव्हाण, माजी नगरसेवक योगीराज गाडे, मुदतसर शेख, सतीश आहुजा, भारत आहुजा, अनमोल रमनानी, अनिल चोपडा, राम आहुजा, कृष्णा आहुजा, प्रथमेश भाईंदरकर, हेमंत सावरे, राजगोरे, संदीप ठोंबरे यांसह सिंधी समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.